हेलिकॉप्टरची सफर करण्याचं हे स्वप्न प्रत्येक सामान्य महिलेचं असतं. मात्र आपण जर पाहिलं गेलं तर हे स्वप्न आता पूर्ण करण्यासाठी मावळ तालुक्यातील प्रशांत भागवत यांनी हे या महिलांचं स्वप्न आता ते उतरवणार आहे. आपण जर पाहिलं गेलं तर आता त्यांनी 8 मार्चला महिला दिनानिमित्त सौभाग्यवती हा कार्यक्रम घेतला. त्या सौभाग्यवती कार्यक्रमाच्या लकी कुपन मधून 50 महिलांची नावं पुढे आली आहेत. या 50 महिलांना आता ते हेलिकॉप्टरची सफर करणार आहेत. आपण जर पाहिलं गेलं तर ह्याच त्या 50 महिला ह्या आता उंच आकाशात भरारी घेणार आहे आणि या दरम्यान ते संपूर्ण पुणे दर्शन करणार आहे. या पुणे दर्शनच्या दरम्यान ह्या संपूर्ण महिला आता कशा पद्धतीने आनंद घेणार आहे आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आजी, काय सांगणार, आता सफर करणार आहे हेलिकॉप्टरची,
मस्त मस्त चांगली झाली आहे.
कसं वाटतंय?
असं मस्त वाटत.
कधी बसले होते का हेलिकॉप्टरमध्ये?
नाही, त्याच्यात नाही बसले, दुसरं झाले पण ते याच्यात नाही बसले. चांगलं केलं.
काय सांगणार, कशा पद्धतीने हा संपूर्ण नियोजन केलं तुम्ही?
नियोजन आमच्या सर्व मित्र परिवारांनी केलं. आज महिलांचा आनंद म्हणजे खरोखर खूप आनंद होतोय की महिला खूप समाधानी आहे. आमच्या आजी म्हणजे माझ्या आजीचही अशा सर्व महिला इथं आहेत.
काय वाटतं तुम्हाला, सकाळपासून काय महिला बोलतात?
खूप छान वाटते. प्रत्येकीने येऊन सांगितलं की ताई, तुमच्यामुळे आज आम्हाला हेलिकॉप्टरमध्ये बघायला बसायला भेटते आणि हा आमचं स्वप्नच होतं, ते खरंच होते आणि आज घरच्यांनी नाही तर तुम्ही आमचं स्वप्न पूर्ण केले.
काय ताई, यापूर्वी कधी बसली होती हेलिकॉप्टरमध्ये?
नाही, कधीच नाही बसलेले. आज मला नाही का एवढं म्हणजे भारी वाटते ना, एवढा आनंद वाटते ना, मला नाही का शब्द सुद्धा नाही येत दादाला असं बोलायला, एवढे म्हणजे एवढं भारी वाटते मला.
कशा भावना आहेत?
एकदम म्हणजे छान, मस्त, एकदम मस्त वाटते मला आज.
काय आजी, आता मग हेलिकॉप्टरमध्ये फिरणार, काय म्हणजे कशी मानसिक तयारी केली, मी हेलिकॉप्टरमध्ये बसणार, काय आनंद आहे?
छान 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 वाटतंय बसायला. आमचं स्वप्न पण अचानकच ठरलं आमचं विमानात बसायचं.
अच्छा, काय सांगणार, ह्या संपूर्ण महिलांचं जे स्वप्न होतं, सामान्य कुटुंबातील या सर्व महिला आहेत, या महिलांचं कुटुंब तुम्ही साकार करत आहेत, कशी तयारी केली होती?
आम्ही या कार्यक्रमासाठी एक महिनाभर नियोजनात होतो. आमच्या ज्या कंपनी संघ टाईप केलं त्या कंपनीने आम्हाला शब्द दिलता की तुम्ही 8 तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तुम्हाला 10 तारखेला राईड देऊ. एक महिलांचा आनंद आपल्या डोळ्यादेखत कार्यक्रम झाला त्याचा लगेच लाभ भेटला पाहिजे या संकल्पनेतून आम्ही या राईडचं आयोजन केलं.
आपल्या या कार्यक्रमासाठी कोण कोण आलं होतं?
कार्यक्रमासाठी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार, त्याचबरोबर तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके, कुलस्वामिनी बचत गटाचे अध्यक्ष सारिकाताई शेळके, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेशजी खांडगे.
अशा पद्धतीने जे तुम्ही इथं या संपूर्ण महिलांचं जे स्वप्न पूर्ण करणारे, ताई काय सांगणार, कशा पद्धतीने आता तुम्ही तयारी केली? काय कधी बसला होता हेलिकॉप्टरमध्ये?
नाही, मी आतापर्यंत कधीच नाही बसले, पहिल्यांदाच बसते हेलिकॉप्टरमध्ये.
काय कसं वाटतंय?
आणि आज मला खूप आनंद झालाय, खूप छान पण वाटतंय, चांगलं पण वाटतंय की आज आपण पहिल्यांदा कुठेतरी बाहेर जातोय. आतापर्यंत ट्रेनमध्ये बसलो, गाडी सगळीकडे बसलो, पण हेलिकॉप्टरमध्ये कधी बसलोच नाही ना, त्यामुळे मला खूप आनंद झालाय मला.
काय वाटतंय, कधी बसला?
खूप आनंद आहे. नाही.
कुठं काय काय काम करता तुम्ही?
मी घरीच असते.
घरी. मग तुमचे मिस्टर?
मिस्टर म्हणजे बँकेत.
काय आजी, शेतीची कामं वगैरे झालीत का?
हा.
शेतीची कामं उरकून आल्यात?
हो.
काय ताई, काय सांगशील?
मी तर पहिल्यांदाच हेलिकॉप्टरमध्ये बसतीये. पहिल्यांदा मी प्रशांत दादा भागवत यांच्या मनापासून आभारी आहे की त्यांच्यामुळे आम्हाला हेलिकॉप्टर सफर भेटतीये. आतापर्यंत खूप बसमध्ये बसलो, विमानामध्ये बसलो, पण हेलिकॉप्टरमध्ये बसायचं राहिलं होतं. ते स्वप्न त्यांच्यामुळे आज साकार झालं.
काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटते. सरांचा आणि ताईंचा धन्यवाद की आम्हाला आज अजून पण विश्वास वाटत नाही की आम्ही हेलिकॉप्टरवर बसणार आहे.
नाही, असं वाटलं होतं का कधी तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये बसणार?
नाही सर, कधी वाटलं नाही की मी हेलिकॉप्टरमध्ये बसू शकते. खूप छान वाटतंय आज मला.
अशा पद्धतीने ह्या संपूर्ण महिला आनंदी आहे आणि या संपूर्ण महिलांनी हा आनंद त्यांचा व्यक्त केलेला आहे. आणि आता हेलिकॉप्टरमध्ये ही सफर आता ते करणार आहे, कारण की एकंदरीत 50 महिला आहेत. या 50 महिला प्रत्येकी 5-5 महिला अशा 10 राहून या हे होणार आहे हेलिकॉप्टरचं. हे संपूर्ण हेलिकॉप्टर हे पुणे दर्शन करणार आहे. गणेश धुडम, news 18 lokmat, Maval.